मित्रांनो, तुरखेड जे गाव आहे हे सातपुड्याच्या पायथ्याशी बसलेलं आहे. अमरावती जिल्ह्याचं टोक असं हे तुरखेड. गेल्या अनेक वर्षापासून इथं सुपिनाथ महाराज यात्रा महोत्सव साजरा होतो. 7 दिवसाचा सप्ताह पार पडला. आज दिवसभर संपूर्ण वेगवेगळ्या गावच्या दिंड्या निघाल्या. त्यामध्ये 7-8 गावच्या दिंड्या होत्या. लहान लेकरापासून तर स्त्री पुरुष सगळेजण त्या दिंडीमध्ये सहभागी झाले, त्या दिंडीचा आनंद घेतला. आता रात्रीचे कीर्तन पार पडल्यानंतर रात्री 12 वाजतापासून हा जो रथ आपण बघत आहात, हा रथ संपूर्ण गावाला चक्कर मारून आपल्या जागेवर परत येणार आहे. तर हा रथ जो आहे तो अगदी लाकडापासून बनलेला आहे आणि जसाच्या तसाच आहे. याचा रंग पूर्वी काळा असायचा, मध्यंतरी कित्येक वर्षानंतर आता याला थोडा वेगळा रंग दिलेला आहे. आणि आपण बघत आहात अशा पद्धतीचा रथ हा सजवला जातो आणि पूर्ण गावातून याची चक्कर मारत असताना ज्याच्या ज्याच्या घरापर्यंत हा रथ पोचतो, पूर्ण घरातील कुटुंबातील लोक अंघोळी वगैरे करून, तितक्याच रात्री अंघोळी वगैरे करून, नवीन कपडे परिधान करून, आरती, त्यामध्ये नारळ आणि प्रसाद वगैरे सगळं घेऊन त्या रथाची पूजा करतात, त्या रथाचं दर्शन घेतात. लहान लेकरांनासुद्धा या रथाचं दर्शन दिलं जातं. आणि <clears throat> त्यानंतर एवढंच नाही तर जितक्या जितक्या वाजता रात्री हा रथ ज्यांच्या ज्यांच्या घरापर्यंत पोचतो, तर त्या रथासोबत अनेक लोक उत्साहामध्ये लहान लेकरांपासून तर अगदी म्हाताऱ्या माणसांपर्यंत या रथाला जो आपण दोर बघत आहात समोर, या रथाला ओढतात, काही जण ढकलतात, त्यामध्ये एक जण वर रथाची पूजा करण्याकरता आणि एका जणाच्या हातात ज्योत, जी रात्रभर कधी विझू दिल्या जात नाही, जी संपूर्ण जळतच राहते आणि ढोलाचे भजनं वगैरे दिंड्या, अशा पद्धतीनं पूर्ण गाव त्या दिवशी रात्री झोपत नाही आणि संपूर्ण गाव हे जागी असतं. आणि 12 वाजेपर्यंत कीर्तन चालतं काल्याचं आणि नंतर मग महाप्रसादाला सुरुवात होते. तर 12:30 ते 1 वाजतापासून सुरू झालेला महाप्रसाद हा रात्री 10 वाजेपर्यंत कंटिन्यू सारख्या पंक्ता चालत राहतात. अनेक गावचे लोक इथं जेवण करण्यासाठी येतात आणि जवळपास यावर्षी 22 पोत्यांचा भंडारा, साधारणतः एका पोत्याला 700 ते 800 लोक जरी आपण जेवणाचा हिशोब पकडला तर जवळपास 18 ते 20 हजार लोक त्या दिवशी जेवण करतात. हा यावर्षीचा आकडा आहे. साधारणतः क्विंटल 2 क्विंटलचा हा पूर्ण स्वयंपाक, <clears throat> नाही क्विंटल 2 क्विंटलचा नाही, 22 क्विंटलचा, 22 पोत्यांचा स्वयंपाक झाला. अशा पद्धतीची ही परंपरा आहे.